घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा एक महत्त्वाचं औषध असं सांगतो की मागल्या 2-3 दिवसात बरेच फोन आले की पोटाचे विकार, पोट अन्नपचन होत नाही आणि पोट गच्च राहतं, असे बरेच आहेत. तर त्याच्यात तुम्हाला एक औषध काय करायचं ते लिहून घेतलं तरी चालतं आहे. काय करायचं, बाळ हिरडा चूर्ण, म्हणजे बाळ हिरडा बारीक वस्त्रगाळ चूर्ण करून घ्यायचा 10 ग्राम, सौदो मीठ, शेदो मीठ, शेंदो मीठ ही घ्यायचं आहे 10 ग्राम, पद्यलोणी घ्यायचं तुम्हाला 10 ग्राम, ही झालं 30 ग्राम. 30 ग्राममध्ये काय करायचं तुम्हाला मित्रांनो, त्याच्यात 50 ग्राम एरंडे तेल टाकायचं. हे सर्व एकत्र करायचं चांगलं आणि एका भरणीत कशात काचाच्या ठेवून द्यायचं भरावे. आणि ते एकत्र भरून घेतलं की चांगलं त्याला हलवायचं. हलविल्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, झोपायच्या वेळी तुम्हाला 5 ग्राम चूर्ण, 2 कप कोमट पाणी ह्याच्याबरोबर तुम्हाला दमानं घ्यायचं मित्रांनो. दमाने घेतल्यानंतर ह्याच्यात काय होईल, तुम्हाला लघवी संडास साफ होईल, पोटाचे विकार सर्व निघून जातील. आणि काही शंका असेल माणसाच्या मनात, काही बाहेर खाऊ घातलेलं आहे काय ते असलं तरी बी ते एरंडाच्या तेलामुळे काय होईल, पोटातून खालून साफ होऊन जाईल. तर औषध एकदम साधं आणि सोपं आहे. तुम्हाला परत एकदा सांगतो, एकदा लक्षात राहण्यासाठी, बाळ हिरडा चूर्ण 10 ग्राम, शेदो मीठ 10 ग्राम, पद्धती लोणी 10 ग्राम, एरंडी तेल तुम्ही जास्त एखादं पोटाचं काही ढाळ होत असला तर थोडं कमी घ्या, 40 ग्राम अंदाजाने तेल घ्या. 40 ग्राम तेल ही सर्व मिक्स करा. सर्व मिक्स करून भरणीत बॉटलीत भरून ठेवा. अशी एखादी मोठ्या तोंडाची बरणी घ्या, कारण आपल्याला त्यातून चमच्यानं बाहेर परत काढता आलं पाहिजे का. तुम्ही असं जर काढलं तर काय होईल, नुसतं तेल येईल, मतलब चूर्ण बी घ्यायचे आपले मित्रांनो हलवून. तर प्रत्येक वेळेस त्याचं काय करायचं मित्रांनो, 5 ग्राम अंदाजे, 5 ग्राम म्हणजे 1 चमचा हलवून घ्यायचं आहे ते चूर्णमधलं आणि तेल सर्व असं 1 चमचा घ्यायचं. कोमट पाण्यात एक गिलासभर पाण्यात किंवा एक कपभर पाण्यात टाकायचं, ते कोमट पाणी घ्यायचं, गार पाणी घेऊ नका मित्रांनो. झोपायच्या टायमाला तुम्हाला हे मित्रांनो काय करायचं, दमाने प्यायचं आहे. असं का जर तुम्ही काही दिवस करताय तर तुमचा पोटाचा विकार, अन्नपचन होत नाही, करपट ढेकरं येते, भाकर भूक लागत नाही आणि तोंडाला चव नाही, एकदम 100% रामबाण औषध आहे मित्रांनो. आता आपण लाईव्हवर आलेलो आहेत, परत आता दुसऱ्या घरच्या तंत्रावर याच्यावर आपण 8 वाजता लाईव्हवर येणार आहेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा, कारण पोटाचे भरपूर विकार झालेले आहेत मित्रांनो, काही कळत नाही, अन्नपचन होत नाही आणि पोटाचे विकार एक झाला म्हणजे पोटापासून 130 रोग निर्माण होतात, कारण वात पित्ताचं बॅलन्स बिघडतो आणि वैद्याच्या सल्ल्याने औषध करा. चला.